नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. भारतामध्ये जन्माला येणाऱ्या दर 1000 बाळांमागे एकाला कायमचं मतिमंदत्व येतं आणि तेही अगदी सहज टाळता येण्यासारख्या एका आजारामुळे. त्या आजाराचं नाव आहे हायपोथायरॉइडिझम, म्हणजे शरीरामध्ये जन्म थायरॉइडचं प्रमाण कमी असण्यामुळे. हा आजार टाळण्याचा अगदी उत्तम उपाय उपलब्ध आहे अगदी 100-200 रुपयांमध्ये. प्रत्येक बाळाची जन्मानंतर 72 तास झाल्यावर TSH म्हणजे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन ही अगदी 100-200 रुपयांमध्ये होणारी तपासणी जर तुम्ही केली तर त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की या बाळाला हायपोथायरॉइडिझम म्हणजे मतिमंदत्व येऊ शकतं की नाही. जर TSH या हार्मोनची पातळी ही 20 पेक्षा जास्त असेल तर तातडीने तुम्ही बालरोगतज्ञ किंवा एंडोक्रायनॉलॉजिस्टला संपर्क करून त्याचे उपचार करू शकता. जितकं निदान लवकर झालं तितकं हे बाळ नॉर्मल आयुष्य जगू शकतं आणि जितकं निदान उशिरा झालं तितकं या बाळाला मतिमंदत्व आणि त्यातच उपचार न करता येण्यासारखं मतिमंदत्व येण्याची शक्यता जास्त. म्हणून माझा असा सल्ला आहे, तुमच्या घरात जन्माला येणाऱ्या प्रत्येक बाळाचं 72 तासानंतर TSH ही साधी, सोपी आणि अगदी परवडणारी तपासणी तुम्ही नक्की करा आणि मतिमंदत्वामुळे अधू होणारा एक बाळ तुम्ही वाचवा. धन्यवाद.